आमच्या गावाकडे सगळी घरं जोडलेली आहेत, नात्यांनीसुद्धा आणि भिंतींनीसुद्धा. दोन घरांमध्ये एकच भिंत. असंच एकदा गावाला गेल्यावर आमच्या स्वयंपाकघरात मी जेवत होतो. जेवता जेवता एकदमच एक विचित्र आवाज कानावर पडला. तो आवाज इतका विचित्र होता की मी खरंच घाबरलो. आवाज शेजारच्या घरातून येत होता हे मात्र नक्की. तसं त्या घरातल्या लोकांना मी ओळखतो. त्यांच्या घरातली सगळेच लोक शांत आहेत. मग हा विचित्र आवाज कसला? हा विचार चालू असतानाच माझी आजी मला काय हवं नको ते बघायला स्वयंपाकघरात आली. बरोबर संधी साधून आवाज कानावर पडताच मी हा कसला विचित्र आवाज म्हणून तिला लगेच विचारलं. माझा प्रश्न आणि तोंडावरचे भाव बघून ती हसली आणि म्हणाली, अरे शेजारची रेखा हसत आहे. आता ही रेखा कोण? माझी आजी ही माझ्यासारखीच हुशार आहे. मी प्रश्न विचारण्याआधीच तिने त्याचंही उत्तर दिले, अरे शेजारी ती नवीन कामाला लागली आहे. त्यांच्या घरातलं आणि त्यांच्या किराणा मालाच्या दुकानातील सगळी कामं करते. एवढं सांगून आजी गेली. जेवण संपेपर्यंत तो आवाज कानावर पडत होता, कारण ती बोलताना प्रत्येक वाक्यात हसायची. मगाशी विचित्र वाटणारा आवाज आता ओळखीचा वाटायला लागलेला. ती मनमोकळं हसत होती म्हणून कदाचित विचित्र वाटत होता. दोन तीन दिवसानंतर एके सकाळी मी घराच्या पुढच्या खोलीत टी व्ही बघत बसलेलो. तेवढ्यात गच्चीतून आजीने कुणाला तरी हाक मारली आणि ती स्वतः घरातून खाली गेली. काय झालं असावं या विचारात मी गच्चीतून खाली बघायला लागलो तर आजी एका मुलाला घरातील जुनी चप्पल देत होती. मुलगा जरा विचित्र होता. खाली येऊन आजीसोबत बोलल्यावर कळालं की तो रेखाचा मुलगा होता. त्याचं मानसिक संतुलन थोडं बिघडलेलं आहे. आता मात्र रेखा या विषयावर मला खोलवर जाण्याची इच्छा झाली. आजीला एका जागी बसवून मी सगळं विचारलं आणि ते ऐकून मी स्तंभित झालो. रेखाची दोन मुलं आहेत. साध्या भाषेत बोलायचं तर दोघीही वेडे आहेत. नवरा काहीही काम करत नाही, मस्तपैकी दिवसभर बोंबलत फिरतो आणि दारू पितो. शेजारी रोजच्या कामाचे तिला शंभर रुपये मिळतात. घरची परिस्थिती एवढी वाईट आहे की घरात गॅस नाही. रोजच्या पैशातून थोडी लाकडं आणि मीठ मसाला खरेदी करून स्वयंपाक करायचा आणि एखाद्या दिवशी काम नसलं तर तिला शेजारी बोलवत सुद्धा नाही. आता त्या दिवशी चूल कशी जळते ती ते आणि देव जाणे. तसं मला कशाचाही वाईट नाही वाटत. मग यासाठी मला दगड म्हणा किंवा भावशून्य, पण हे सगळं ऐकून मला खरंच भरून आलं. विचार केल्यावर जाणवलं की या बाईकडे हसण्यासाठी एकही कारण नाही आणि तरीही ती एवढी खुश असते. थोडक्यात काय तर ती मिळेल तो थोडाफार आनंद हसून साजरा करते आणि आपण आजकाल फक्त दुःखी होण्याची कारणे शोधत असतो.
ती आहे त्यामध्ये खुश आहे. हा विचार चालू असतानाच तो आवाज कानावर पडला आणि यावेळेस मीही मनसोक्त हसलो. तुम्हाला आमची स्टोरी कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.